जी चर्चेमध्ये कालच्या याच्यात आली त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे दोन हजार वीस आणि एकवीस महिन्याचे ऊस झालेले आहे. अतिशय खोटा आणि निराधार आरोप केला जातोय. तुम्हाला मी सांगतो, यावर्षी एक जून ही जी नोंदीची तारीख असते त्यावेळेस ऊसाचं क्षेत्र जवळजवळ एका दिवसाचं नऊशे नव्वद हेक् हेक्टर म्हणजे जवळजवळ एक लाख अडतीस हजार सहाशे मेट्रिक टन हा ऊस एका दिवसासाठी नोंदला गेला. आणि ज्याला आडसाली असा ऊस म्हटला जातो की जो जून महिन्यापासून ऑगस्ट महिन्यापर्यंत ज्याची नोंद केली जाते तो आपल्याकडे सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर हेक्टर हा ऊस नोंद झालेली आहे आणि त्याचं जवळजवळ ॲव्हरेज आठ लाख चौसष्ट हजार तीनशे साठ मेट्रिक टन आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा जो ऊस आहे हा आडसालीचा ऊस आपल्याकडं नोंदीचा अवेलेबल असल्यामुळं. आणि दुसरी एक गोष्ट, यावेळेस विघ्नहर सहकारी साखर कारखाना थोडासा कमी गाळप क्षमतेने चालल्यामुळं अतिरिक्त जो भार आहे तो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावर आला आणि तरीसुद्धा भीमाशंकर सहकारी साखर कारखाने अतिशय क्षमतेने म्हणजे गेल्या वेळेस जवळजवळ सात हजार पाचशे ते सहाशे मेट्रिक टन दररोज जो गाळप होत होता तर यावेळेस जवळजवळ ॲव्हरेज आमचं गाळप जे आलेलं आहे आठ हजार दोनशे ऐंशी मेट्रिक टन प्रत्येक दिवसाचं हेक्टरी म्हणजे प्रति मेट्रिक टन गाळप आम्ही आठ हजार दोनशे ऐंशीनी कारखाना दर दिवशी चाललेला आहे. त्यामुळे अतिशय क्षमतेने आणि कार्यक्षमतेने कारखाना चाललेला आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की जवळचे ऊस न तोडता बिगर नोंदीचा लांबचा ऊस तोडला अशा पद्धतीचा आरोप केला गेलेला आहे. गेले कित्येक वर्ष बिगर नोंदीचे किंवा तळेगाव ढमढेरे परिसरातले ऊस हे तोडले जातात. आज काही ते या वर्षीच पहिल्या वेळेस अशा पद्धतीची काही तोड झालेली नाही आणि ते करत असताना असा आरोप केला की ते ऊस कोवळे तोडले गेलेले आहेत. तर तुम्हाला मी सांगतो, आत्तापर्यंत तळेगाव ढमढेरे इथून जवळजवळ चौऱ्याऐंशी हजार टन ऊस आलेला आहे आणि त्याचं हेक्टरी एकशे सत्तावीस मेट्रिक टन एवढं ॲव्हरेज पडलेलं आहे. जर ऊस कोवळा असता तर एवढं ॲव्हरेज पडलं असतं का? माझा प्रतिप्रश्न आहे देवदत्त निकमला, तुला बाबा शेतकरी आहे, शेतकरी पुत्र आहे, कारखान्याचं खूप कळतं, शेतीचं खूप कळतं, मग कोवळ्या ऊसाचं वजन एकशे सत्तावीस मेट्रिक टन कसं पडलं?
हा शहाऐंशी झिरो बत्तीस शहाऐंशी झिरो बत्तीस जातीचा ऊस आम्ही आणलेला आहे. आणि शेवटी ऊस तोडत असताना कारखान्याचा सर्वसाधारण विचार करून ऊस तोडत गाळप करावं लागतं. एका वेळेस जर कारखान्याच्या परिसरातलाच जर ऊस तोडून आणला किंवा तालुक्यातलाच ऊस तोडला आणि बाहेरचा ऊस आणला नाही तर कारखाना लवकर बंद होऊ शकतो आणि किंवा मग नोकेन होऊ शकतो. त्यामुळं कॉम्बिनेशनमध्येच नेहमी ऊस तोडावा लागतो आणि त्या पद्धतीने कॉम्बिनेशनमध्ये हा ऊस तोडण्यात आलेला.